नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझी सहल या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. चला तर मग निबंधाला सुरुवात करूया. शालेय जीवनातील एक महत्त्वपूर्ण आठवण म्हणजे सहल. सहल म्हटली की मला खूप आनंद होतो. माझ्या अंगात नवीन जोम व उत्साह संचारतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या शाळेची सहल जाणार होती. शिक्षकांनी आमची सहामाही परीक्षा संपल्यानंतर आम्हाला पूर्वसूचना दिली होती. आमच्या शाळेची सहल यावर्षी शिवनेरी किल्ल्यावर गेली होती. आम्हा सगळ्यांनाच अतिशय कुतूहल आणि आनंद झाला होता. आईबाबांपासून जास्त वेळ दूर राहण्याची सवय नव्हती, पण सहलीला जाण्याचा आनंदच खूप वेगळा असतो. एकदाचा सहलीचा दिवस उजाडला. भल्या पहाटेच 5 वाजता आम्ही शाळेच्या परिसरात एकत्र जमलो. सोबत आईने दिलेला खाऊचा डब्बा होता, पाणी सोबत घेतले होते. सर्वांचे पालक हजर होते, त्यामुळे खूप गर्दी जमली होती. आईबाबांचे निरोप घेऊन आम्ही बसमध्ये बसलो. सोबत आमचे शिक्षक होते. बसमध्ये आनंद ओसांडून वाहत होता. गाणी, गप्पा, गोष्टी यातच आम्ही दंग होतो. दुपारी जेवण झाल्यावर पुन्हा प्रवास सुरू झाला. आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी उतरलो. समोर भला मोठा किल्ला बघून आम्ही आश्चर्यचकित झालो. शिक्षकांनी आम्हास मार्गदर्शन सूचना दिल्या व आम्ही गड चढण्यास सुरुवात केली. थकवा जाणवत होता. शिक्षक आम्हास माहिती सांगत होते. किल्ल्याच्या पायऱ्यावर शीतपेय व खाऊंची छोटी छोटी दुकाने होती. पर्यटकांची गर्दीही होत होती. किल्ल्यावर पोहोचल्यावर अतिशय आनंद झाला. किल्ल्यावर हवेचा वेग खूप जास्त होता. किल्ला सुस्थितीत होता. तटबंदी मजबूत होती. तटबंदीवरून लांबच लांब दिसत होते. बुरुजावर भल्या मोठ्या तोफा होत्या. एक सुंदर तलाव होता व लहान लहान पाण्याच्या टाक्या होत्या. किल्ल्यावर दगडी बांधकाम केलेली इमारत होती. तेथे शिवरायांचा जन्म झाला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा करण्यात आली. वातावरणात अगदीच आल्हाददायक वाटत होते. बराच वेळ गेल्यावर अंधार पडायला सुरुवात झाली. सूर्य मावळतीला आला. आम्ही खाली उतरण्यास सुरुवात केली. अंधार पडण्याच्या आत आम्ही खाली उतरलो व परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या मनात अनेक प्रश्न पडले होते. अशा गोड आठवणीत आमच्या सहलीची सांगता झाली. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.